रासायनिक खतामधील अतिशय महत्त्वाचं असं खत म्हणजे 12-32-16 या खताविषयी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे, ऊर्जा इंडस्ट्रीज यूट्यूब सिरीज क्रमांक 3 रासायनिक खत यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपण आता जाणून घेऊया की हे 12-32-16 हे खत नेमकं कशा प्रकारे काम करतं, ह्याच्यामध्ये कुठले कुठले घटक असतात आणि त्याचं वर्क नेमकं काय आहे. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, अतिशय उच्चतम दर्जाचं असं हे रासायनिक खत आहे. ह्याच्यामध्ये N, P आणि K म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे पिकाला जी मुख्य 3 प्रकारची अन्नद्रव्य लागतात ती सगळी अन्नद्रव्य या खतामध्ये पुरेपूर आहे. रासायनिक खत सिरीजचा तिसरा व्हिडिओ आम्ही ह्या खतावरती खास यासाठी बनवतोय की ज्या ज्या वेळेला तुम्हाला ऊसाच्या कुठल्याही स्टेजला तुम्ही ह्या खताचा वापर करू शकता आणि मिश्र खतामध्ये सर्वोत्तम खत म्हटलं तरी सुद्धा चालेल असं हे 12-32-16 नावाचं खत आहे. आता याच्यामध्ये हा जो प्रमाण असतो 12% नत्र असतो, हा 100 किलोच्या पाठीमागे असतो. म्हणजे ज्या वेळेला आपण एक बॅग म्हणजे 100 किलोचं म्हणजे 2 पोती ज्या वेळेला विकत घेतो आपण त्यावेळेला हे प्रमाण असतं. ज्या वेळेला आपल्याला 50 किलोचं एक पोतं आपण विकत घेतो तर त्या 50 किलोच्या आपल्या पोत्यामागे याचं जे काही प्रमाण आहे ते आपल्याला हे 6% 12-32-16 मध्ये नत्र मिळतो, ह्याच्यामध्ये 16% आपल्याला स्फुरद मिळतो आणि जर पोटॅश पाहायचा असेल तर 8% असा मिळतो. म्हणजे पिकाला कुठल्याही स्टेजला म्हणजे समजा तुम्हाला फुटवा करायचा आहे, तुम्हाला वाढ करायचं आहे, तुम्हाला जाडी करायची आहे, या तिन्ही अवस्थेमध्ये हे खत अतिशय उच्चतम असं काम नेहमीच करत असतं. म्हणजे समजा तुम्हाला कुठल्याही स्टेजला कुठल्याही पिकाच्या बाबतीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. समजा ऊस लावताय तर कांडीखाली याचा वापर करा किंवा तुम्ही इतर भाजीपाला किंवा कुठलेही पिकं करत असाल तर त्याच्या खाली आपण जर याचा वापर केला तर हे दमानं लागणार खत आहे. म्हणजे याची ऍक्शन अशी नाही की लगेच लागलं आणि लगेच विजलं. हे खत तुम्हाला हळूहळू हळू सुरू होतं आणि कंटिन्यू ते लहान जर पीक असेल समजा 3 महिन्याचं तर ते पीक निघेपर्यंत हे खत काम करत असतं. आणि समजा जर ऊसाच्या बाबतीत वगैरे पाहिलं तर कमीत कमी आपणाला जमिनीच्या मगदुरानुसार जमिनीच्या प्रतीनुसार 3 ते 4 महिने हे खत सहजतेनं उपलब्ध हे असतं.
आता ह्या खतामुळं नेमकं काय होणार आहे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये जो नत्र आहे हा नत्र आपल्याला काय करणार आहे तर फुटवा काढायचं काम आपल्याला करणार आहे. ह्याच्यामध्ये जो स्फुरद आहे हा स्फुरद आपल्याला काय करणार आहे तर पांढरी मुळी वाढवायचं काम करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जो पोटॅश आहे तो पोटॅश आपल्याला जाडी करायचं किंवा समजा जर भाजीपाल्याच्या बाबतीत पाहिलं तर स्टेम म्हणजे त्याची जी काही फांदी असते किंवा त्याचं जे काही खोड असतं ते जाड करण्यासाठी हा आपल्याला ह्याच्यामध्ये जो 16% किंवा 8% जो काही पोटॅश मिळणार आहे तो आपल्याला काम करणार आहे. परिपूर्ण असं खत हे यासाठी सांगितलेलं आहे की याचा वापर समजा जर तुम्हाला फुटव्याच्या स्टेजमध्ये करायचा असेल आणि जमिनीवर आपण जर याचा वापर करणार असाल फेकून, तर जमिनीवर मुळीच्या जवळ जर तुम्ही याचा वापर करणार असाल तर याची कमीत कमी 2 पोती आपल्याला वापरायची आहे. शेतकरी बंधूंनो, ड्रीपद्वारे शक्यतो याचा वापर करता येणार नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. जमिनीवर फेकूनच आपल्याला वरच्यावर म्हणजे सरफेसवरती समजा जर ऊस एक 1.25-1.5 महिन्याचा असेल तर त्यावेळेला आपण या 2 पोती याचा वापर करू शकतो. समजा आपल्याला भर द्यायचे तर भरीच्या वेळेला आपल्याला कमीत कमी याची 4 ते 5 पोती वापरायला लागणार आहे शेतकरी बंधूंना. याचे जर आणखी डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही तुमच्या पिकांचे म्हणजे कुठल्याही पिकाचे आम्हाला फोटो पाठवा. आमचा व्हॉट्सअप क्रमांक 9890669083 आहे किंवा यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज या नावाने आम्ही 70,000हून अधिक सबस्क्रायबरच्या सोबत आहोतच. अनेक शेतकरी आम्हाला त्यांच्या पिकांचे फोटो पाठवतात व्हॉट्सअप क्रमांकावरती आणि त्याच्यावरती आम्ही त्यांना कुठलं खत म्हणजे समजा जर 12-32ची गरज आहे तर 12-32 किती प्रमाणामध्ये टाकायचा, समजा युरियाची गरज आहे, मॅग्नेशियमची गरज आहे, 10-26 आहे, पोटॅश आहे, या सगळ्या खतांच्या सिरीज म्हणजे आता तर आपण या तिसऱ्या क्रमांकाच्या सिरीजला आहोत. ऑलरेडी 400हून जास्त व्हिडिओ आमचे युट्यूबवरती आहेत, पण खास स्पेशली आपण रासायनिक खत ह्या सिरीजमध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आपण इथं आहोत. आपल्याला भरीच्या वेळेला याची 4 पोती टाकायची आहे. शक्यतो पावसाळी खत हे आमच्या पद्धतीमध्ये नसतं. तुम्ही जर कुठलाही भाजीपाला किंवा कारले, दोडका इतर कुठल्याही पिकाला याचा वापर करणार असाल तर साधारणपणे 20 दिवसाच्या पुढे आपण या खताचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला एकरावरती असंच 2 पोती आपल्याला वापरायची आहेत. हे अतिशय चांगल्या प्रकारे उपयोग करतं. फुटवा काढायचा असेल, पांढरी मुळी वाढवायची असेल, जाडी करायची असेल, अशा या तिन्ही स्टेजला हे 12-32-16 हे खत तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करतच असतं. ह्याच्यामधलं आपण या व्हिडिओ सिरीज मधला कॉम्बिनेशनचा प्रकार पाहिला की याच्यामध्ये N, P आणि K किती असतो, त्याचा नेमका फायदा काय होतो.
तर आणि कुठल्या स्टेजला याचा आपण वापर करू शकतो, तर कुठल्याही पिकाला कुठल्याही स्टेजला याचा वापर करा. भाजीपाल्याला आपण पाहिला आत्ताच की 20 दिवसाच्या पुढे वापर करू शकतो, उसाला 1.25 महिन्याच्या पुढे वापर करू शकतो किंवा कांडीखाली सुद्धा या खताचा वापर करतो. आपल्याला जर DAP 10-26 अशी जर काही कमी म्हणजे मार्केटलाच अवेलेबल नसेल तर अशा वेळेला आपण या 12-32-16 या खताचा नक्कीच वापर करू शकतो. म्हणजे क्लोरोफिल म्हणजे पानांची जी काही जाडी आहे, पानांना जे काही रफनेस बनवायचं आहे ते रफ करायचं, पान जाडी करायचं काम की ज्याच्यामुळं कुठलाही कीट रोगाचा अटॅक शक्यतो कशामध्ये होतो तर पानामध्ये होतो, तर तो होऊ नये याकरता सगळ्यात जास्त ह्या खतामध्ये स्फुरद आहे. शेतकरी बंधूंनो, हे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या दृष्टीने याचा अभ्यास महत्त्वाचा आहे की 12-32-16 32% स्फुरद असल्यामुळं अतिशय उत्तम दर्जाचा असा हे खत आहे. सोबतमध्येच ह्याच्यामध्ये जो काही पोटॅश आहे त्याचंही प्रमाण चांगलं आहे. 16 किलो याचं प्रमाण 100 किलोचे म्हणजे 2 पोत्याच्या पाठीमाग आहे, त्यामुळे हा सुद्धा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे काम करेल. आणि जर नत्र पाहिला तर तो सुद्धा जवळजवळ 12% म्हणजे 12% हे अतिशय चांगलं असं प्रमाण आहे, म्हणजे परिपूर्ण खत. म्हणूनच ह्याची आम्ही सिरीजमध्ये तिसऱ्या क्रमांकाला या रासायनिक खताची निवड केलेली आहे की तुम्हाला कुठल्याही स्टेजला पिकाच्या कोणत्याही वेळेला याचा वापर करा, तुम्हाला एकतर तुम्हाला फुटवा निघणार, जाडी येणार, तुम्हाला वाढ होणार, ह्या कुठल्याही स्टेजला याचा वापर आपण निश्चितपणेच करू शकतो. तर ह्या रासायनिक खताचा आपण वापर नक्की करावा. आपल्याला आपली माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्कीच करावं. नमस्ते.